तर मुंबईमध्येच विक्रोळीतील वर्षानगर vikroli पार्कसाईट इथे जनकल्याण सोसायटीजवळ पहाटेच्या सुमारास भूस्खलन झालं आणि एका झोपडीवर माती आणि दगड कोसळले. या दुर्घटनेमध्ये एकाच कुटुंबातल्या दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर दोघं जण गंभीर जखमी आहेत. शालू मिश्रा आणि सुरेश मिश्रा या बापलेकीचा घटनेमध्ये मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच तात्काळ अग्निशमन दल आणि पोलीस शिवाय वॉर्ड कर्मचाऱ्यांनी सुद्धा घटनास्थळी धाव घेतली. मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या 4 जणांना बाहेर काढून राजावाडी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले.
काल रात्रीपासून मुंबईमध्ये, मुंबई उपनगरमध्ये जोरदार पावसाने बॅटिंग करायला सुरुवात केली आहे. सध्या आपण vikroli येथील पार्क साईड एरियामध्ये आहोत आणि vikroli येथील पार्क साईडमध्ये एक भूस्खलन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जे वरून जी माती आहे ती एका घरामध्ये गेली आणि त्या घराचं छप्पर देखील फुटल्याचे सध्या आपण व्हिज्युअलमध्ये पाहू शकतो. आणि या याच्यामध्ये 2 जणांचा मृत्यू झाला आणि त्याचबरोबर 2 जण हे जखमी असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर विक्रोळीतील पार्कसाईड भागामध्ये दरड कोसळलेला आहे आणि जवळपास 2 जणांचा यात मृत्यू झाला आहे. जशी ही माहिती पालिकेच्या अधिकाऱ्यांनी मुंबई पोलिसांना मिळाली तसं मुंबई पोलीस इथे vikroli पार्कसाईड येथे दाखल झाला आणि त्यांनी जे 2 जखमी आहेत त्यांना राजावाडी हॉस्पिटलमध्ये त्यांनी ऍडमिट केलंय आणि त्याचबरोबर 2 जे मृत्युमुखी आहेत त्यांना देखील आपण बघितलं की हॉस्पिटलमध्ये त्यांना ठेवलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं की पार्क साईड हा एरिया आहे तर हा खूप वरती आहे, डोंगराळ भागात असल्यामुळे अनेक पावसामध्ये या घटना इथे होत असतात आणि अनेकदा दरड देखील कोसळत असते. आपण जर पाहिलं तर हा जो एरिया आहे तो खूप वरती आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी आपण जर पाहिलं तर इथे अशा घटना देखील होत असतात. आपण जर पाहायला बघितलं तर आता देखील मुंबईमध्ये पाऊस सुरू आहे. आपण जर पाहिलं की अशा घटना रोखण्यासाठी पालिका आणि पोलीस कर्मचारी आता प्रयत्न देखील करत आहेत. कॅमेरा पर्सन विकाससह मी पद्मेश पवार, pudhari news, Mumbai.